मित्रांनो, माझा आमचा घाट ट्रेनिंग झालेला आहे. चंदन शिव मॅडम आणि सराटे मॅडम घाट ट्रेनिंगला आम्ही आता गेलो होतो, साई समर्थच्या गाडीवर होतो. आता आपण त्यांना विचारूया साई समर्थ जॉईन करून कसं वाटलं आणि गाडी शिकून कसं वाटलं. मॅडम, काय वाटलं दोन शब्दात सांगा.
साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलमध्ये खूपच छान एक्सपिरियन्स आला आणि प्रवीण सर शिकवायला आहेत, त्यामुळे तो खूपच म्हणजे गाडी चालवणं आम्हाला भीती होती जी लेडीजला. घाटामध्ये आम्ही जे गाडी घेऊन गेलो, आज आमचं घाट ट्रेनिंग होतं, खूप छान वाटलं आणि खूप व्यवस्थितरित्या आम्हाला म्हणजे घाट ट्रेनिंग आज कंप्लीट झालं.
Thank you madam. तुम्ही काय सांगू शकाल मॅडम दोन शब्दात?
मलाही खूप छान वाटलं. म्हणजे Sir असल्यामुळे एकदम बिंदास गाडी चालवली, अजिबात न घाबरता वगैरे छान.
Thank you. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं पी जे drivingtricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज शनिवार आहे आणि मी निघालो आहे कात्रज घाट ट्रेनिंगसाठी. माझ्यासोबत आदरणीय सराटे मॅडम आणि आदरणीय चंदन शिव मॅडम आहेत. या दोन मॅडमना घेऊन मी कात्रज घाट चढवण्यासाठी साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर निघालो आहे. पाहूया मॅडम कशा प्रकारे गाडी चालवतात ते. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, स्किप करायचा नाहीये आणि माझं P J driving tricks हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर मी आता माझ्या गाडीत जाऊन बसतोय, मॅडम ही बसलेले आहेत. पाहूया आपण पूर्ण व्हिडिओ आणि घाट कात्रज. आपण सध्या कात्रज घाटात आहोत. रेस द्या कंटिन्यू. घाट चढवताना नेहमी सेकंड गिअरमध्ये घाट चढवायचे. सेकंड थर्ड सेकंड थर्ड लक्षात ठेवा. फोर्थ फिफ्थ आपल्याला टाकायचं नाहीये. घाटातले नियम सांगतोय मी. हा सध्या कात्रजचा घाट आहे. आपल्यासोबत आहे चंदन शिव मॅडम आणि सराटे मॅडम. साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये यांनी ऍडमिशन घेतलं होतं आणि मी सध्या साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर आहोत. रेस द्या मॅडम. साई समर्थ म्हणजे सिंहगड रोडवरील सर्वात लोकप्रिय ड्रायव्हिंग स्कूल आहे. सर्वांनी नक्की साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलला या आणि गाडी शिकण्याचा आनंद घ्या. सध्या घाटाविषयी बोलायचं झालं तर मॅडम स्पीड घ्या कंटिन्यू. येस, करा सरळ. घाटात नेहमी कोणत्याही घाटात गाडी चालवताना ओव्हरटेक करायचं नाहीये, पहिला नियम. वळण असो, घाट नाही, ट्रॅफिक सिटी, कोणताही एरिया असो, वळणाला ओव्हरटेक करायचं नाहीये. रेस द्या. सेकंड थर्ड सेकंड थर्डचा वापर जास्त करायचा आहे घाटात तुम्हाला. स्पीड द्या कंटिन्यू. पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जाऊ नका. समोर थोडं ट्रॅफिक लागलेलं आहे. अशा प्रकारे स्पीड डाऊन होतोय आपला. क्लच दाबून पहिला गिअर घ्या madam. Yes, twenty minus speed झाला आपला. लगेच पहिला गिअर घ्यायचं लक्षात ठेवा. कधी तुम्ही कुठे फिराय वगैरे गेलात आउट स्टेशनला, तसं क्लोज ट्रॅफिक होतं, बंपर टू बंपर चालण्यासारखं, अशा वेळेस तुम्हाला पहिला गिअर वापरायचा विसरू नका. रेस द्या थोडासा, घ्या क्लच दाबून सेकंड. थोडासा गॅप थोडा रिकामा मिळाला की लगेच सेकंड टाकून द्यायचा. Speed continue. पाहू शकता मॅडम एकदम कॉन्फिडन्सने गाडी चालवतात. पाठीमागं सराटे मॅडम सुद्धा आहेत.
Race continue. समोरच्या गाडीचा जोपर्यंत पाठीमागचा टायर दिसतोय तोपर्यंत रेस करत राहणे. टायर दिसायचं डिस्टन्स कमी झाला की ताबडतोब तुमची गाडी स्लो करायची किंवा गरज पडल्यास थांबवून घ्यायची. लक्षात ठेवा घाटातले नियम. पुन्हा पहिला गिअर घ्यावा लागेल. क्लोज ट्रॅफिक झालं. येस, लक्षात येते. फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड जास्त करून घाटात चालतो बरं का. रेस द्या, घ्या स्पीड घ्या, वळवा राईटला, स्पीड ट्वेंटी पर्सेंट जोरात जोरात. येस, सेकंड क्लच दाबून सोडा क्लच, घ्या स्पीड घ्या, वळवा आपल्या आपल्या लेनमधून वळवा मॅडम आणखीन. Yes, very good very good. Speed continue, speed घ्या, स्पीड कंटिन्यू करा, सरळ स्टेअरिंग, शाबास. रेस द्या madam, twenty percent race constant ठेवा. खूप ट्रॅफिक आहे घाटात आज. करा सरळ. हा टर्न सगळ्यात सगळ्यात अवघड टर्न आहे बरं का, हा जागेवर यू आहे. एन्जॉय करा हा टर्न. ह्या गाडीच्या मागे लावा, एका कारच्या कार पाठीमागे लावायची, झिगझॅग करायचे नाही जास्त. Lane to lane, race continue, शाबास, द्या रेस. येस, जोरात जोरात, आणखी स्पीड, सोडा रेस, क्लच दाबून थर्ड गिअर. घाटात थोडासा प्लेन रोड लागला की तुम्ही थर्ड गिअरचा वापर करू शकता.
बरोबर आहे
सोडा क्लच. थर्डच्या ऐवजी मॅडम तुम्ही फिफ्थ टाकलेला. ओके,
सर. मधून तो सेकंड वरून मध्ये परत न्यूट्रल आणायचा ना?
न्यूट्रलला आणायचं आणि मग सरळ वरती ढकलायचं तुम्हाला. तुम्ही काय केलं, तुमच्या चेअरकडे जास्त दाबलात म्हणून तो पाचवा गेला.
हम्म, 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 हम्म,
लक्षात ठेवा, माझ्या चेअरकडे दाबून घेतला तर फर्स्ट जाईल, तुमच्या चेअरकडे जास्त दाबून घेतला तर पाचवा जाईल.
हम्म,
ओके, त्यामुळे सरळ वरती जर ढकलला ना तुम्ही तर तो तिसरा गिअर जातो.
हम्म.
Race continue madam, race continue. Yes, पुन्हा सरळ क्लच दाबून सेकंड घ्या. ट्रॅफिक जाम झालेला आहे इथं खूप. आता आपल्याला ह्या ट्रकला ओव्हरटेक करायचं. राईट इंडिकेटर लावा, आपण घाटात ओव्हरटेक करतोय.
नको सर, गाडी आहे पुढे.
हा, रेस सोडून द्या. येस, गाडी नेहमी अशी अर्धी बाहेर लावायची, थोडीशी अशी थोडीशी बरं का, पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जायचं नाहीये, कारण तुम्हाला समोरून येणारी गाडी दिसली पाहिजे.
हो हो
एक्झॅक्ट गाडीच्या पाठीमागे जाऊन नाही थांबायचं, म्हणजे नाही ड्राईव्ह करायचं, म्हणजे समोरचा दिसणार नाही तुम्हाला.
हो दिस हो
लक्षात ठेवा, हे काही छोटे मोठे पॉईंट आहेत.
हो
आणि सेकंड गिअर आहे आपला, लक्षात ठेवा.
हो हो
रेस कंटिन्यू. घाटातले नियम पुन्हा रिपीट करतो.
हो.
सेकंड थर्ड सेकंड थर्ड, जास्त सेकंडच चालतो घाटामध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
वळणाला ओव्हरटेक मारायचं नाहीये, जोरात ब्रेक दाबून गाडी थांबवायची नाही, स्टेअरिंगला जोरात हिसके झटके मारायचे नाही, वळण आहे म्हणून स्मूथ स्टेअरिंग वळवायचं आहे, स्मूथ रिटर्न करायचे, कारण हे पॉवर स्टेअरिंग आहे.
हम्म, हम्म,
पॉवर स्टेअरिंगला जास्त जोरात वळवलेलं चालणार नाही, गाडी घासण्याचे किंवा पलटी होण्याचे चान्सेस असतात.
हम्म.
त्यामुळे स्टेअरिंग नियंत्रण, स्टेअरिंग कंट्रोल ही असू द्या. रेस कंटिन्यू, त्या रेस. हा बघू शकता मित्रांनो कात्रज घाट, हा नजारा. तुम्ही कधी कात्रज घाटात फिरायला आला तर नक्की या. Race continue.
हे पाहू शकता मॅडम गाडी चालवत आहेत. कॉन्फिडन्स, रेस द्या, द्या रेस मॅडम, द्या जोरात जोरात घ्या, स्पीड घ्या मॅडम.
हं.
येस, टायर दिसेपर्यंत डिस्टन्स क्लोज जाऊ नका जास्त. हेवी ट्रक आहे.
हं.
टनल चालू होतोय. कात्रजचा हा जुना बोगदा आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. मॅडम हेडलाईट ऑन करा, इंडिकेटर बटन दोन वेळा गोल फिरवा.
हं.
येस, अजून एकदा दोन वेळा फिरवला.
हो.
हो बरोबर. टनल चालू चालू व्हायच चालू व्हायच्या आधी, टनल येण्याच्या आधी साधारण पन्नास ते शंभर मीटर आधी तुम्हाला हेडलाईट ऑन करायची. त्याचं कारण सांगतो, एक्सपर्ट ड्रायव्हर टनलमध्ये गेल्यावर हेडलाईट ऑन करतो.
हं.
तो एक्सपर्ट असतो, त्याला पटपट सगळी बटणं वगैरे माहिती असतात.
हं.
तुम्ही तिथे अंधारामध्ये बटणं शोधत बसणार, तुमची गाडी भिंतीवर इकडे तिकडे जाऊ शकते. त्यामुळं थोड्या दिवस मी सांगितलेल्या नियमाचं पालन करा. कोणतीही गोष्ट करताना थोडं ॲडव्हान्समध्ये करा, कारण अजून तुम्हाला लोकांना मल्टीटास्किंग जमत नाही, एका वेळी चार कामं जमत नाहीत.
हं.
हा टू वे टनल आहे, कात्रजचा जुना बोगदा. हेडलाईट ऑन आहे, राईट घ्या थोडंसं. कोणताही टनल एंट्री एक्झिट मित्रांनो विदाऊट रेस करा, कारण टनलमध्ये आतमध्ये जाताना तुम्हाला क्लिअर दिसत नाही, थोडं फेंट दिसायला लागतं किंवा आतमध्ये काही काम चालू असतं, लेबर असतात, बॅरिकेड असतात, रस्त्याचं काम चालू असतं. त्यामुळे सर्वांना हे सांगणं आहे की प्रत्येक tunnel entry exit without race करा टनलच्या एकदम तोंडाला जवळ आल्यावर. तर टनलमधली माहिती सांगायची झाली तर हा two way two way tunnel आहे. ह्याच्यामध्ये ओव्हरटेक करू नका, जोरात ब्रेक देऊन थांबू नका. पुन्हा सांगतो, लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता चेंबर आहेत, जे पावसाळ्यातलं पाणी जाण्यासाठी झाकण उघडे ठेवलेले आहेत.
हं.
त्यामुळे कोणत्याही टनलमध्ये भविष्यात जरा ड्रायव्हिंग करताना जास्त लेफ्ट साईडला सरकू नका पांढऱ्या पट्टीच्या बाहेर, तिथं गाडी अडकण्याचे चान्सेस, ॲक्सिडेंट चान्सेस असतो. अशा प्रकारे आपण घाट चढवलेला आहे आणि जुना बोगदाही संपत आहे. रेस द्या मॅडम. आता आपण घाट उतरवतोय. उतरवतानाही तुम्हाला सेकंड गिअरचाच वापर करायचा आहे. Okay, second third second third. समोर एक बोर्ड पाहू शकता तुम्ही, तीसचं स्पीड लिमिट दिलेलं आहे इथं यांनी, म्हणजे आपल्याला सेकंड गिअरमध्येच घाट उतरवायला सांगितलेला आहे. स्वतःच्या गाडीवर दोन ते तीन वेळा जर तुम्ही घाट चढवणे उतरवणे घरच्यांसोबत प्रॅक्टिस करत असाल तर सेकंड गिअरचा जास्त वापर करा असं माझं सांगणं आहे. थोडा ॲव्हरेज लॉस तर लॉस, पण गाडी कंट्रोलमध्ये राहते, कारण सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात. आपण कात्रज घाट उतरतोय सध्या, करा सरळ. आता आपण घाट उतरतोय, उतरता उतरता तुम्हाला जर कंट्रोल हवा असेल तर फक्त ब्रेक दाबायचा, क्लच दाबू नका. ओके, कारण उतारावर जर तुम्ही क्लच दाबला तर गाडी तुमची जोरात पळायला लागते, फ्री होते, एकदम न्यूट्रल होते.
हं.
म्हणून मोठे मोठे हायवेला बोर्ड लागलेत की पुढे तीव्र उतार आहे, सुरक्षेसाठी गाडी न्यूट्रल करू नका किंवा बंद करू नका. न्यूट्रल केली म्हणजे गाडी फ्री झाली, लक्षात ठेवा.
हं.
हा आपण घाट उतरतोय कात्रजचा. आपण साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर आहोत.
द्या रेस मॅडम, कंटिन्यू. येस, वळण आहे, थोडंसं ब्रेक घ्या, ओनली ब्रेक, नो क्लच. सगळं आपल्या मनावर आहे, जिथं लागेल तिथं ब्रेक घ्या, जिथं लागेल तिथं ॲक्सेलरेटर दाबा, बट गाडी कंट्रोलच्या बाहेर जाऊ देऊ नका. घाटातले नियम थोडंसं बारकाईनं फॉलो करायचे आहेत. रेस द्या. मित्रांनो, तुम्हालाही जर गाडी शिकायची असेल तर साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूल, धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे इथे या. अवश्य आपली बॅच बुक करा आणि गाडी शिका. स्पीड घ्या. अशा प्रकारे आपण घाट उतरवला. ओके, रेस कंटिन्यू. आता आपल्याला हायवे लागेल. हायवे विषयी आपण थोडंसं बोलूया. हायवे ट्रेनिंग कसं करायचं, काय करायचं. आपण सध्या हायवेवर गाडी चालवतोय, मुंबई पुणे बँगलोर सातारा हायवे. स्पीड घ्या मॅडम, हा हायवे डेंजरस आहे, काळजीपूर्वक गाडी चालवायची आपल्याला. विदाऊट इंडिकेटर मिरर पुन्हा रिपीट करतोय, हायवेवर गाडी चालवताना without indicator mirror lane change करायची नाही आपल्याला. पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जायचं नाहीये. पांढरी पट्टी म्हणजे आपली थोडक्यात लक्ष्मण रेषा आहे असं समजून चाला. स्पीड घ्या मॅडम, कंटिन्यू, व्हेरी गुड. पाठीमागं आपल्या बस आहे, गाड्या आहेत, काळजी करू नका. राईट आणि लेफ्टचे दोन लेन रिकामी आहेत, ज्याला जायचंय तो राईट ओव्हरटेक मारून निघून जाईल. तुम्ही तुमची जागा सोडायची नाही, कारण फोर व्हीलरचा नियम आहे, जो लेन पाळला तो टिकला, जो नागमोडी केला तो प्रॉब्लेम मध्ये गेला. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हाच कॉन्फिडन्स पाहिजे. रेस कंटिन्यू. ब्रिज वरून जाणार आहे आपण. हे पाहू शकता मॅडम गाडी चालवत आहेत. साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर आहोत आम्ही. तुम्हालाही अशी गाडी शिकायची असेल मित्रांनो तर साई समर्थ जॉईन करा. स्पीड घ्या आणि सोबत प्रवीण जाधव सरांचं म्हणजे माझं पी जे drivingtricks हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, विसरायचं नाहीये. नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतोय वेगवेगळ्या ट्रिक्स मार्फत. स्पीड घ्या मॅडम, शबास. द्या रेस. मधली लेन सोडायची नाहीये, राईटची स्पीड लेन आहे, मधली मीडियम, लेफ्ट सर्व्हिस. स्वतःच्या गाडीवर कधी हायवेने ड्राईव्ह करत असाल फर्स्ट सेकंड टाइम तर तुम्ही सर्व्हिस आणि मीडियम लेनचा वापर करू शकता. राईटच्या हाय स्पीड लेनमध्ये जाऊ नका. सोबत एक्सपर्ट घेऊनच जाणे, एकटं जायचं नाहीये तुम्हाला. Race continue. Tunnel चालू होतोय. हा जुना बोग नवीन बोगदा आहे, साधारण दीड किलोमीटरच्या आसपास हा बोगदा आहे. रेस द्या madam, race continue. Headlight on करा, टनल चालू होतोय. येस, चालूच आहे, मगाशी बंद केली नव्हती आपण. आपल्या समोर ट्रक आहे मॅडम. रेस द्या, राईट इंडिकेटर लावा, रेस द्या डबल. ठीक आहे, कॅन्सल ओव्हरटेक, कारण पाठीमागे गाडी आहे. ओके,
बंद का होत नाहीये?
वरती करा. शाबास, झालं. समोर लक्ष असू द्या, जास्त वेळ दुसरीकडे लक्ष नकोय. Race continue. आपण टनलमध्ये एंट्री करतोय. पाहूया टनल कसा आहे, काय आहे. वन वे टनल आहे हा, साधारण दीड किलोमीटरच्या आसपास, एक हजार तीनशे अडतीस मीटरचा टन टनल आहे हा. मॅडम, आपण मधल्या लेनमध्ये आहोत, मध्येच राहणार. ओके, द्या रेस. टनलमध्ये एंट्री करतोय आपण. हे पाहू शकता मॅडम गाडी चालवत आहेत. Race continue. हा वन वे आहे, तीन लेनचा रस्ता आहे. आपण याच्यामध्ये एक लेन ठेवायची, ओव्हरटेक करायचं नाही, थांबायचं नाही, जोरात ब्रेक द्यायचं नाहीये, स्टेअरिंगला जोरात हिसके सुद्धा मारायचं नाहीये, मायनस मायनस स्टेअरिंग वळवायचे जितकी गाडी जोरात पळेल. टनलचे नियम सांगतोय मी. त्या टनलमध्ये लाईट आहे, त्यामुळे उजेड आहे, इतका प्रॉब्लेम येणार नाहीये. रेस कंटिन्यू. द्या स्पीड द्या मॅडम, द्या रेस द्या. समोर एका गाडीचे हजार लाईट चालू आहे. बऱ्याच जणांना माहित नाही ती लाईट ऍक्च्युली लावायची नसते टनलमध्ये, ती लाईट फक्त गाडी थांबल्यावर लावतात वाहतुकीच्या नियमाप्रमाणे, पण आपल्या इंडियामध्ये त्याचा वापर होतो. तर मित्रांनो, कोणी माझा व्हिडिओ बघत असेल, मॅडम तुम्हालाही सांगतो, तुम्ही तुमच्या गाडीवर टनलमध्ये एंट्री केला तर ती लाईट लावायची नाहीये, ती लाईट फक्त थांबल्यावर लावायची आपल्याला. अशा प्रकारे टनलमधून आपण एक्झिट होतोय. थोडासा ब्रेक घ्यायचा मॅडम, ओनली ब्रेक. गुड. राईटला ठेवा गाडी, शबास. प्रत्येक टनल एंट्री एक्झिट मी सांगितले विदाऊट रेस, कारण बाहेर काय आहे माहित नसतं आपल्याला बरं का. रेस द्या. आता आपण राईटच्या लेनमध्ये आहोत तर थोड्या वेळ राईटच्या लेनमधून ड्राईव्ह करणार. सारखं सारखं लेन बदलणं धोका असतो. टू व्हीलरच्या सवयी मोडा. रेस द्या. ब्रेकर आलेत बरं का, ओनली ब्रेक. या लाईट स्टेअरिंग गच्च पकडायचं अशा ब्रेकरवर, टायर असं जंप होतं, स्टेअरिंग इकडे तिकडे सटकतं, डिवायडरवर गाडी चढण्याचे चान्सेस. हायवेचे नियम सांगतोय, बारकाईने लक्ष असू द्या. द्या स्पीड द्या. हा जांभूळवाडीचा ब्रिज आहे, स्पीड घ्या, मधल्या लेनमध्ये असू द्या गाडी. रेस कंटिन्यू, क्लच दाबा, थर्ड गिअर घ्या. Yes, very good, very good. द्या रेस. थर्ड गिअरला आपली गाडी आता. स्पीड कंटिन्यू, त्या जोरात द्या. वळण आलं की थोडा रेस कमी दाबायचा, स्ट्रेट रोडला जास्त दाबायचं.
हम्म. जास्त.
अशी गाडी चालवायची हायवेला, लक्षात ठेवा. कंटिन्यू रेस कधी नाही मारायचा, कंट्रोल नाही होणार गाडी मग. रेस कंटिन्यू, जोरात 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 द्या, शबास. द्या रेस द्या मॅडम आणखीन. येस, आता उतार आहे, रेस सोडून द्या. उतारावर हे बोर्ड पाहू शकता, पुढे तीव्र उतार आहे. सुरक्षेसाठी गाडी बंद न्यूट्रल करू नका. उतारावर तुम्हाला गाडी बंद करायची नाही. काही अज्ञान असतात लोक, पेट्रोल डिझेल गॅस वाचावं म्हणून गाडी बंद करतात, ब्रेक फेल होतात, स्टेअरिंग लॉक होतं. त्यामुळे याही गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. रेस द्या madam, continue. Yes, only ब्रेकवर काम करा जर कंट्रोल हवा असेल तर. इथून थोडा डेंजरस एरिया आहे, ॲक्सिडेंट एरिया आहे. जसं आपण कात्रजमधील नवीन टनल क्रॉस करतो तिथून खूप उतार आहे, गाड्या कंट्रोल होत नाहीत, सारखं इथे ॲक्सिडेंट होतात. ॲक्सिडेंट असे होतात की जवळजवळ दहा पंधरा गाड्या एकमेकांवर आदळतात. हा डेंजर एरिया बरं का. हा रेस द्या, रेस कंटिन्यू. स्पीड घ्या मॅडम. लेफ्ट इंडिकेटर लावा, लेफ्ट मिरर चेक. अगदी मायनस मायनसमध्ये स्टेअरिंग लेफ्टला वळवा. लेफ्टचा आरशात एक नजर, पुढे एक नजर, आरशात एक नजर, असं करत करत आपल्याला लेफ्टला सरकायचं आहे. स्टेअरिंगला जोरात वळवायचं नाही. आता बघा आपल्याला वळायचं आहे, थोडासा ब्रेक घ्या. साधारण दोन तीनशे मीटर आधी थोडा कंट्रोल द्यायचा जर आपल्याला कुठे वळायचं असेल. सर्व्हिस लेन चालू होते इकडे आता. अशा प्रकारे मित्रांनो आमचा हायवे प्लस घाट ट्रेनिंग संपलेला आहे. आम्ही आता वडगावला लागलेलो आहोत. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओत नवीन आणखीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय. आणि माझं पी जे drivingtricks हे YouTube channel like share subscribe करा, विसरायचं नाहीये तुम्हाला.